गेल्या काही दिवसापूर्वी आमदार जयकुमार गोरेंनी मुख्यमंत्री माजी लाडकी बहिणी योजनेच्या पार्श्वभूमीवर महिला सन्मान योजनेचे आयोजन दहिवडी वडूजमध्ये केले होते त्या कार्यक्रमावरून महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी आमदार गोरेंवर तोफ डागली ते म्हणाले की पंधरा वर्षात आमदारांनी मतदारसंघात किती बचत गट स्थापन केले याचा हिशोब जनतेसमोर द्यावा बारामतीत बचत गट सक्षमीकरणासाठी सुप्रिया सुळे शरद पवारांनी काय केले याची माहिती घ्या महिलांना शिक्षण नोकरीत आरक्षण पवारानेच दिले आहे अशी खरमरीत टीका आमदार केली आहे नमस्कार काल येथे एक प्रचंड मोठा महिलांचा कार्यक्रम आमदारांनी घेतला असे तीन कार्यक्रम त्यांनी घेतले मसवड दहिवडी आणि आता काल एक वडूजला आणि प्रचंड संख्येने महिला गोळा करून एक चांगला इव्हेंट केल्याबद्दल पहिल्यांदा या जमीन कुमार चोरे या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीचं मी अभिनंदन करतो त्यांनी इव्हेंट करत असताना काय काय गोष्टी केल्या या जनतेपर्यंत आलेल्या नाही जो इव्हेंट केला त्यांची गर्दी त्यांच्या माध्यमांपर्यंत जनतेपर्यंत पोचवली परंतु त्यामागची बॅकग्राऊंड जनतेला कळावी या उद्देशानं आज मी आपणासमोर आलो आहे हा जो इव्हेंट झाला यामध्ये ज्या महिला आल्या त्या कशा आल्या तर या दोन्ही तालुक्यांचे बीडीओ तहसीलदार आणि प्रांत यांनी जातीने लक्ष घालून त्या बीडीओनी तर प्रत्येक बचत गटांच्या सी आर पीची मिटिंग घेऊन अंगणवाडी सेविकांची मिटिंग घेतली अशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना टार्गेट दिले छोट्या गावांना शंभर महिला मोठ्या गावांना अडीचशे महिला असे टार्गेट दिले आणि त्यांना इतकी जबरदस्ती आणि जोर जबरदस्ती केलेली आहे की त्यांना सांगितलं की तुमचे दिवाळीला जी भेट येते सरकारची ती मिळणार नाही तुमची पेन्शन रोखू तुमचे कुठले वेगवेगळ्या प्रकारचे जे भत्ते मिळतात ते रोखू अशा पद्धतीचं एक प्रकारचं भय भययुक्त वातावरण त्यांच्या मनामध्ये तयार करून त्यांना या कार्यक्रमासाठी महिला घेऊन येण्याचं एक प्रकारचं टार्गेट देण्यात आलं आणि त्याचा परिणाम म्हणून या महिलांनी भीतीपोटी इतर महिलांना अक्षरशः गवायवा करून म्हणजे त्यांच्या पाया पडून त्या महिला गोळा केल्या एस टीमध्ये भरल्या आणि त्या महिला या ठिकाणी घेऊन आल्या आणि या महिलांना तुम्हाला साडी मिळणार आहे याचा आमिष दाखवून या महिला गोळा केल्या आणि त्या महिलांचे प्रचंड मोठे कार्यक्रम आमदारांनी केले हरकत नाही महिलांना तिथं काही भेटवस्तू मिळाल्या साड्या मिळाल्या महिलांनी त्याचा उपयोग घेतला चांगली गोष्ट आहे परंतु या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीनं आमदारांनी गरळ उकली आणि त्यामध्ये मीच कसा महिलांचा उद्धार करताय असं दाखवलं आणि शरद पवारांच्यावरही त्या कार्यक्रमात गरळ उकली त्यामुळं मला खऱ्या अर्थानं तुमच्या पुढं हे गोष्टी काही सांगू सांगण्याची गरज पडली या कार्यक्रमामध्ये त्यांनी असं सांगितलं की जणू काही मीच महिलांसाठी खूप मोठं काम करतो यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये एखादा बचत गट सक्षम करण्याचं काम केलं असेल तर त्यांनी ते जनतेसमोर ठेवावं या पंधरा वर्षांमध्ये महिला सक्षमीकरणासाठी सबलनीकरणासाठी त्यांनी काय काम केलं यांना आत्ताच महिलांची आठवण का आली इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर मताचा जोगवा मागण्यासाठी यांना महिलांची आठवण आली तोपर्यंत गेल्या पंधरा वर्षात एकतरी महिला उद्योजिका घडवण्याचं काम यांच्याच्यानं झालं का एखाद्या महिला बचत गटांच्या ट्रेनिंगसाठी त्यांनी काही मिटिंग घेतल्या का प्रशासनाच्या या महिला बचत गट सक्षमीकरणासाठी आपण काही काम करावं असं काही केलं असलं तर त्यांनी ते जनतेसमोर मांडावं हा इव्हेंट जनतेसमोर मांडण्यापेक्षा त्यांच्या मदतीनं किती महिला सक्षम झाल्या हे त्यांनी जनतेसमोर मांडावं मग आम्ही त्यांचं मान्य करू की तुम्ही खरंच काहीतरी ते केलं इव्हेंटला काय साडे दिल्यावर महिला येतात आणि ह्याच्यापेक्षा मोठे इव्हेंट मी अख्ख्या महाडा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये केले प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये केले आणि त्या इव्हेंटला प्रशासन माझ्या बाजूने नव्हतं फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बळावर दहा दहा हजार महिलांचे इव्हेंट मी केले हे इव्हेंट करून तुम्ही खूप मोठे उत्साद आहात हे दाखवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका दुसरी गोष्ट तुम्ही महिलांचं सबलीकरण केलंच नाही पण शरद पवारांच्यावर टीका केली अहो शरद पवारांनी काय केलं याची जरा तरी तुम्हाला जाणीव ऐका शरद पवारांच्या बारामतीमध्ये जाऊन बघा तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल बचत गट सक्षमीकरणासाठी सुप्रिया ताई आणि शरद पवारांनी काय काय केले त्यांचे प्रोडक्ट विकण्यासाठी जिल्हा परिषदे अंतर्मार्फत अमेझॉन सारखं एक प्रोडक्ट बनवले आणि त्या प्रोडक्टवर बचत गटांचे सगळे प्रोडक्ट पुणे शहरातील जनतेसाठी विकत घेण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि बचत गट सक्षम झालेले आहेत त्याचबरोबर तुम्ही पवारसाहेबांवर एवढी टीका करता पवारसाहेबांच्या लाईफ टाईममध्ये काय काय महिलांसाठी केले साहेबांनी महिलांना खऱ्या अर्थानं वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार देण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला साहेबांनी महिलांना पंचायती राजमध्ये एन्ट्री मिळवून दिली आणि तेहत्तीस टक्के आरक्षण हे पंचायती राज सिस्टीममध्ये महिलांना द्या दिलं त्यामुळंच अनेक सरपंच महिला झाल्या अनेक जिल्हा परिषद अध्यक्ष महिला झाल्या आणि स्वतःच्या हिमतीवर त्या ग्रामपंचायती जिल्हा परिषदात चालवू लागल्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये आपण मसवडमध्ये केलेल्या पिस्तूलच्या आक्ष ॲक्शनचे समर्थन करताना प्रत्येक वेळी वेगळीवेगळी करणं देता मग काल म्हणाले की मी महिलांचं संरक्षण करण्यासाठी समर्थ आहे आणि शासनानं मला अधिकृत लायसन्स दिलेलं आहे अरे तुम्ही महिलांचं संरक्षण करण्यात जर एवढेच समर्थ आहे तर तुम्ही तुमच्या ज्या देवाभाऊंचे नेतृत्व मानता त्यांच्या गृहमंत्र्यां गृहमंत्र्यांच्या त्यांचा जो कालावधी आहे त्या कालावधीत सर्वाधिक बलात्कार महाराष्ट्रात होते त्याचं संरक्षण तुम्ही का नाही करत तिथं ना का नाही विचारत देवाभाऊंना किंवा तुम्ही भाऊ तुमच्या कालावधीत सर्वाधिक बलात्कार होत आहेत तुम्ही का नाही करत महिलांसाठी काही त्यांचं संरक्षण करा ना तुम्ही पिस्तूल दाखवून कशाच संरक्षण करता पिस्तूल दाखवून संरक्षण करतात का महिलांचं आणि ज्या नागपूरमधून हे गृहमंत्री येतात ते नागपूर बलात्कारांचे कॅपिटल झाले या विषयावर काहीतरी त्या गृहमंत्र्यांना बोला शरद पवारांच्या वर आग करण्यापेक्षा तुम्ही तिथं गृहमंत्री कसे नाकाम आहेत महिलांचं संरक्षण करण्यासाठी याच्यावर आपण काहीतरी बोला म्हणजे आम्हालाही कळेल नक्की काय तुम्ही महिलांसाठी केलं आणि कसं तुम्ही संरक्षण करताय दुसरा मुद्दा पंधराशे रुपये देऊन तुम्ही जे महिलांवर उपकार केल्याची भाषा करताय आणि ज्या महिला येणार नाहीत त्यांचे पंधराशे रुपये बंद करण्याची भाषा करताय हे पंधराशे रुपये तुम्ही एका हाताने देताय आणि दुसऱ्या हातून त्यांच्या स्वयंपाकघरातून तीन हजार रुपये काढून घेताय एकशे चाळीस रुपयेचं खोबरं एक आठवड्यात दोनशे चाळीस रुपये किलो झालं तेलाच्या डब्यामध्ये अठराशे रुपये वरून तेवीसशे रुपये वर गेला पाचशे रुपये वाढ केली म्हणजे तुम्ही एका बाजूने पंधराशे रुपये देताय आणि त्याच किचन मधून त्या महिलेच्या स्वयंपाकघरातून तीन हजार रुपये खर्च वाढवताय म्हणजे काय करताय त्यांच्यावर खऱ्या अर्थानं तुम्ही अन्याय करताय आणि हे राहिले बाजूला आणि असे इव्हेंट आणि कार्यक्रम घेऊन तुम्ही असं पिक्चर तयार करण्याचा प्रयत्न करताय की आम्हीच महिलांसाठी खूप काही केलं तर हे जनतेच्या आता लक्षात आलंय आणि येणाऱ्या काळात मान खटावच्या जनता जा तुम्हाला त्याची झलक दाखवणार आहेत आणि तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहेत आणि दुसरा महत्वाचा मुद्दा बोलताना ते असे बोलतात की एखादा भाऊ बहिणीला शंभर रुपये देताना सुद्धा बायकोकडे बघतो आणि तिचा होकार आला तर शंभर रुपये बहिणीला देतो नाही तर शंभर रुपये सुद्धा बहिणीला ओवाळणी देत नाही अशी लायकी हे भावांची काढतात आता हे तरी पंधराशे रुपये कुठून देतात ते घरचे देतात का हेच भाऊ जे शेतकरी बांधव आहे त्यांच्या शेतीमालाला भाव न देता त्यांच्या खातावर शेतीमालावर जे औषध वापरतात त्या औषधावर अठरा अठरा टक्के जीएसटी यांनी लावलाय आणि त्यातनं वसूल केलेला पैसा म्हणजे हे भाऊ जे शंभर रुपये देताना सुद्धा ज्याला खर्च करताना सुद्धा विचार करावा लागतो त्या भावाचेच हजारो लाखो रुपये काढून तुम्ही तो गव्हर्नमेंटचा पैसा या बहिणींना वाटताय म्हणजे काय तुमची खिशात नाही येतोय का पैसा अनेक लोक नोकरदार वर्ग आहे त्याचा इन्कम टॅक्स आहे अनेकांकडून असा टॅक्स रूपाने कलेक्ट केलेला पैसाच तुम्ही बहिणींना देत आहे तुमच्या घरचे पैसे देत नाहीत त्यामुळे ती ववळणी तुमच्या घरचे आणून दिल्यासारखा आव तुम्ही अजिबात आणू नका तो गोर गरीब शेतकऱ्यांचाच हा पैसा आहे आणि तोच पैसा तुम्ही पुनश्च एकदा त्या बहिणींना देत आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा आरक्षण सरकारी आणि त्यामुळेच या महिला आज ज्या महिला शिकलेल्या महिला होता त्यांना खऱ्या अर्थानं उपजीविकेचं साधन तयार झालं त्या महिला आज लाखो रुपये कमवत आहेत तुम्ही पंधराशे रुपये जे देताय त्याच्यापेक्षा या महिलांना स्वतःच्या पायावर उभा करून त्यांना लाखो रुपये कमवण्याचं ज्ञान देणं त्यांना कमवण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं हे खूप मोठं काम आहे त्यानंतर महिलांना सशस्त्र दलामध्ये पहिल्यांदा शरद पवार साहेबांनी एंट्री दिली म्हणजे इंडियन आर्मी एअरफोर्स आणि ने नेव्हीमध्ये संरक्षण मंत्री असताना शरद पवारांनी पहिल्यांदा एंट्री दिली हे इतकं मोठं काम शरद पवार साहेबांचं सा महिलांसाठी आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही चक्क शरद पवार साहेबांवर टीका करता तुम्हाला जरा तरी याची लाज वाटली पाहिजे आपण थोडंसं काम करा म्हणजे खऱ्या अर्थानं मानखटावच्या महिला सक्षम होतील आणि महिला सक्षम झाल्या तर आम्हालाही तुमचा अभिमान वाटेल पण ते राहिलं बाजूला आणि कुठंतरी साड्या वाटायच्या महिला गोळा करायच्या आणि त्या महिला गोळा केल्या गेलेल्या गर्दीसमोर एका मोठ्या नेत्यावर टीका करायची असले फालतू कार्यक्रम तुम्ही बंद करा एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि महिला सक्षमीकरणासाठी आम्ही आमचं पक्ष आमचे नेते सर्वजण सक्षम आहेत तुमच्या पंधराशे रुपयांनी महिलांचं किती बल होतं हे आम्हाला माहीत नाही परंतु आम्ही येणाऱ्या काळामध्ये बचत गटांसाठी आणि महिलांच्या महिलांचं महिला उद्योजक बनावया यासाठी जे काम करणार आहेत त्यांनी नक्कीच मान खटामधील महिला सक्षम आणि त्या स्वतः कमवण्यासाठी तयार होतील याची मला पूर्ण खात्री आहे विसरू नका